नमस्कार मंडळी, अश्विन महिन्यामध्ये येणारं देवीचं नवरात्र, ज्याला शारदीय नवरात्र असं देखील म्हणलं जातं, या शारदीय नवरात्राचं महत्त्व काय आहे? प्रत्येक घरामध्ये हा कुळधर्म म्हणून साजरा होत असतो. तर कुलदेवतेची कृपा आपण या काळामध्ये कशी संपादन करून घेऊ शकता, कोणते नियम पाळायचे असतात नवरात्रामध्ये, हा जो कुळधर्म साजरा करायचा त्याची अंग कोणती आहेत, देवीला नैवेद्य कोणते दाखवायचे आहेत इत्यादी नाना तऱ्हेची जी शास्त्रात आलेली माहिती ती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेतोय. शेवटपर्यंत हा व्हिडिओ अगदी जरूर बघा. अश्विन शुक्ल प्रतिपदा अर्थात यावर्षी बावीस सप्टेंबरपासून ते नवमीपर्यंत म्हणजे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळात सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवात शरद ऋतू असल्याने या नवरात्राला शारदीय नवरात्र असं म्हटलं जातं. प्रत्येक अश्विन महिन्यातलं जे नवरात्र असतं त्याला शारदीय न म्हणण्यामागचं कारण हे ऋतू परत्वे असल्यामुळे त्याला शारदीय अशी संज्ञा आहे. हा जो नवरात्र आहे हा अत्यंत महत्त्वाचा कुळधर्म असून तो सर्वांकडे कटाक्षाने पाळणं आवश्यक असतं. आपल्या देवघरामध्ये आपण ज्या कुलदेवतेच्या मूर्तीची, टाकाची, फोटोची जी काही पूजा करत असतो त्या कुलदेवतेच्या मूर्तीतलं विशेष करून देवत्व जे आहे ते अधिकाधिक प्रभावी व्हावं, त्या कुलदेवीची कृपा आपल्या घरादारावरती असावी, कृपा छत्र तिचं असावं आणि अदृश्य अशा वाईट शक्तींपासून कुटुंबाला संरक्षण मिळावं या हेतूने शास्त्रामध्ये नवरात्र सांगितलंय. कुलदेवतेची जी उपासना असते ही प्रत्येक घरामध्ये केली जाते, पण नवरात्रामध्ये तिचं विशेष फलद्रूप होते ती उपासना असं सांगितलंय. आता नवरात्राचं दुसरं फळ वंशवृद्धी असंही दिलेलं आहे. कुलदेवीच्या कृपेमुळे वंशवृद्धी होत असते, त्यामुळे तिची कृपा पहिली संपादन करायची असते. कुलदेवी ही आईप्रमाणे असते आणि बाकीच्या देवता या मावशीप्रमाणे असतात असं सांगितल्यामुळे हिची उपासना पहिली होणं महत्त्वाचं आहे. आता अनादी कालापासून आपल्याकडे नवरात्राची परंपरा आहे. किंबहुना राम रावण युद्धातही रावणाच्या वधासाठी रामाने देव नवरात्रामध्ये देवी पूजन केलं होतं असे उल्लेख सापडतात. नवरात्राचे नक्की प्रकार कोणते ते पण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. प्रतिपदा ते नवमी हे संपूर्ण नवरात्र असं म्हटलं जातं. तृतीयेपासून नवमीपर्यंत सप्तरात्रिक, पंचमीपासून नवमीपर्यंत पंचरात्रिक, सप्तमी ते नवमी हे त्रिरात्रिक अशी त्याची अंग आहेत. अष्टमी नवमी हे द्विरात्र असं सुद्धा सांगितलंय. आता नवरात्राचा जो कुळधर्म आहे त्याची अंग कोणती आहेत महत्त्वाची, तर त्याची प्रमुख चार अंग सांगितले आहेत. त्यातलं पहिलं अंग म्हणजे देवता देवता स्थापन, म्हणजे आपण जी देवता आपल्याकडे आहे, देवी मूर्ती असेल, टाक असेल, फोटो असेल, तिची स्थापना. त्यानंतर मालाबंधन, नंदादीप आणि कुमारिका पूजन ही ती चार अंग आहेत. आता काही जणांकडे वेदिका म्हणजे शेत स्थापन करतात नवरात्रामध्ये, त्यासाठी वेदिकेत शेतातली काळी माती आणून त्यामध्ये सप्तधान्य जी असतात ती हळदीच्या पाण्यात रंगवून पेरायला सांगितलेली असतात. नवरात्राची जी घटस्थापना असते ती नक्की कोणत्या वेळेला करायची ते सुद्धा सांगितलेलं आहे.
प्रातरावाहयेत देवीं प्रातरेव प्रपूजयेत, प्रातःकाळी ही घटस्थापना करावी असं शास्त्र असल्यामुळे सूर्योदयापासून अंदाजे सकाळी साडेदहा वाजेपर्यंत आपण केव्हाही घटस्थापना आपल्याला करता येईल. नंदादीप जो लावायचा असतो देवीपुढे त्यासाठी धातूची जाड समई वापरायची असते. तेलाची जोड वात एक वीत लांब असावी आणि ती कुंकवानी पहिल्यांदा रंगवायची असते. नंदादीप अखंड तेवत असावा देवीपुढे. हा नंदादीप शांत होण्याची जर भीती असेल तर दोन समया लावल्या तरी चालतात, म्हणजे एक समजा काही कारणामुळे शांत झाली तर दुसरी समई चालू राहते. नवरात्राचा नंदादीप तेल संपल्यामुळे किंवा काजळी झटकताना जर शांत झाला तर काहीही त्याचं मनामध्ये वाटून घेऊ नये. कुलदेवतेच्या नाममंत्राचा एकशे आठ किंवा एक हजार जप करावा किंवा विष्णू सहस्रनाम स्तोत्र त्यावेळेला वाचावं. नवरात्रामध्ये तिसरं महत्त्वाचं अंग म्हणजे मालाबंधन. मालाबंधन करण्याच्या वेळेला उपलब्ध असलेल्या सुवासिक फुलांची माळ बांधावी. काही ठिकाणी विड्याच्या पानांच्या फुलांची माळ, काही ठिकाणी तिळाच्या फुलांची माळ सुद्धा बांधण्याची पद्धत आहे. आपला जसा आचार असेल त्या पद्धतीने ही माळ बांधावी. कुमारिका पूजन हे जे त्यातलं महत्त्वाचं पुढचं अंग आहे ते म्हणजे नवरात्र व्रताचा प्राण आहे असं सांगितलंय. शक्य असल्यास नवरात्र संपेपर्यंत रोज किंवा नवरात्र समाप्तीच्या दिवशी कुमारी कन्येचे पाय धुवून तिला मिष्टान्न भोजन द्यावं असं सांगितलंय. स्कंद पुराणामध्ये कुमारिकेच्या वयानुसार तिचे प्रकार देखील सांगितलेत. म्हणजे दोन वर्षाची कन्या असते तिला कुमारी असं म्हटलं जातं. तीन वर्षाची त्रिमूर्तिनी, चार वर्षाची कल्याणी, पाच वर्षाची रोहिणी, सहा वर्षाची काली, सात वर्षांची जी कन्या तिला चंडिका म्हणतात, आठ वर्षांची शांभवी, नऊ वर्षांची दुर्गा आणि दहा वर्षाची जी कन्या आहे तिला सुभद्रा असं नाव आहे. कुमारी पूजनाचं फळ जे आहे ते पुढील प्रमाणे दिलंय. एक कुमारिकेचं पूजन नवरात्रात केल्यास ऐश्वर्य प्राप्ती होते. दोन कुमारिकांचं पूजन केल्यास भोग आणि मोक्ष प्राप्त होतात. तीन कुमारिकांचं पूजन केल्यास धर्म, अर्थ, काम हे तीन पुरुषार्थ प्राप्त होतात. चार कुमारिकांचं पूजन केल्यास राज्यपद प्राप्ती होते. पाच कुमारिकांचं पूजन केल्यास विद्या प्राप्ती होते. सहा कुमारिकांचं पूजन केल्यास षटकर्म सिद्धी जी मंत्रशास्त्रात दिलेली ती होत असते. सात कुमारिकांचं पूजन केल्यास देखील राज्यप्राप्ती असून आठ कुमारिकांचं पूजन केल्यास संपत्ती प्राप्त होते. नऊ कुमारिकांचं यथाशास्त्र यथाविधी पूजन केल्यास पृथ्वीचे राज्य मिळते. इथपर्यंत त्याची फलश्रुती पुराणामध्ये दिलेली आहे. शब्दशः अर्थ न घेता थोडक्यात कुमारिका पूजनाचं महत्त्व काय आहे हे शास्त्रकारांना इथे सांगायचंय. नवरात्रात पुढचा अंग म्हणजे सप्तशतीचे जे पाठ, ज्याला देवी महात्म्य असं म्हणतात, त्याचं सुद्धा खूप महत्त्व आहे. सप्तशती देवी महात्म्याच्या मंत्रातलं एक एक अक्षर म्हणजे अग्नी समान तेजस्वी असं सांगितलं. अत्यंत प्रासादिक अशी ही पोथी असते. मार्कंडेय पुराणामध्ये देवीने साक्षात असं सांगितलंय की जो मनुष्य हे माझं महात्म्य श्रवण करील त्या मनुष्याच्या सर्व पीडा मी हरण करीन, असं स्पष्ट देवीचं वचन त्यामध्ये आलेलं आहे. सर्व शांतिकर्म तसंच दुष्ट वाईट स्वप्न उग्र अशा ग्रहपीडा जर प्राप्त असतील तर सप्तशतीचा नुसता पाठ जाणकार गुरुजींकडून ऐकल्याने त्या दूर होतात, असं देवी महात्म्यामध्ये सांगितलेलं आहे. सप्तशतीचा पाठ हा संथा न घेता मन आपल्या पुस्तकात वाचून म्हणण्याचा पाठ नाहीये, जाणकार गुरुजींच्याकडूनच तो आपल्या घरी करून घ्यावा. अश्विन महिन्यातल्या अष्टमीला अनेक प्रकारे देवीची उपासना केली जाते. तसंच या दिवशी रात्री म्हणजे मध्यरात्री भद्रकालीची उत्पत्ती झालेली आहे, म्हणून या तिथीला महाअष्टमी असं म्हणलं जातं. आता नवरात्रामध्ये नैवेद्य कोणते दाखवावेत ह्याचं तर विस्तृत वर्णन देवी भागवतामध्ये आलेलं आहे, पण जे सोपे नैवेद्य ते आम्ही आता तुम्हाला सांगत आहोत. तर कोणत्या वारी कोणते नैवेद्य दाखवावेत हे देवी भागवतात सांगितलं. त्यामध्ये रविवारी पायस म्हणजे तांदूळाच्या खिरीचा नैवेद्य, सोमवारी गाईच्या तुपाचा नैवेद्य, मंगळवारी केळ्यांचा नैवेद्य, बुधवारी लोण्याचा नैवेद्य असून गुरुवारी खडी साखर, शुक्रवारी साखर आणि शनिवारी गाईच्या तुपाचा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. नवरात्रात उपासना कोणती करावी असंही अनेक जण विचारत असतात. त्यामध्ये प्रामुख्याने कुलदेवतेच्या नाममंत्राचा जास्तीत जास्त जप, तसंच तिची जी काही प्रासादिक स्तोत्र असतील त्यांचं विशिष्ट संख्येमध्ये पठण, अधिकार परत्वे म्हणजे मुंज झाली असेल तर गायत्री पुरस्चरण या काळात करता येतं, श्री सुक्ताचं अनुष्ठान करता येतं. त्याचप्रमाणे दुर्गा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, आद्य शंकराचार्य विरचित कनकधारा स्तोत्र, रामरक्षा स्तोत्राचं अनुष्ठान सुद्धा नवरात्रात करायला सांगितलंय. देव्यपराध क्षमापन स्तोत्र, शूलिनी दुर्गा सुमुखी स्तोत्र इत्यादी असंख्य प्रकारची जी काही देवीची दुर्गेची स्तोत्र असतील ती आपण या काळामध्ये पठण करून जास्तीत जास्त जगदंबेची कृपा संपादन करू शकता. आता याच्यात नियमांचं पालन करणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. नवरात्रामध्ये जी काही उपासना तुम्ही करता ती जास्त वृद्धिंगत होत असते फलप्राप्तीच्या दृष्टीने, त्यामुळे तितकं सात्विक राहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे सात्विक अन्नाचं सेवन या काळात करायचं आहे. कांदा लसणासारखे उग्र पदार्थ अभक्ष भक्षण अपेयपान या काळात करू नये. परान्न शक्यतो वर्ज्य करावं. ब्रह्मचर्याचं पालन या काळात करावं. दाढी व हजामत या काळात करू नये. गादीवर व पलंगावर न झोपणे इत्यादी जे काही नियम एखाद्या पारायणासाठी आपण करत असतो ते नियम पालन करावेत. जितकी जास्त सात्विकता तुम्ही पाळाल, जितके जास्त नियम पाळाल, तेवढाच देवतेवरचा भक्तिभाव जो असतो तो वृद्धिंगत होत असतो. तर अशा प्रकारे नवरात्र व्रताचं व्रत नाही अर्थात हे, पण जो कुळधर्म आहे त्याचं पालन तुम्ही करावं, जेणेकरून कुलदेवीची कृपा त्वरित संपादन व्हायला मदत होईल. जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत हा व्हिडिओ आपण जरूर पोचवा. नमस्कार.